ही दिली 350 रुपये जोडी.
अच्छा.
ही दिली 250 रुपये जोडी.
घोंगडी 500 रुपयेपर्यंत आहे. आणि हे
आजार नाहीशी करण्याकरता ही घोंगडी घेऊन जा, हिला जान घोंगडी म्हणतात.
अच्छा, हे बघा, एकदम मोठी साईज आहे आणि एकदम हेवी क्वालिटी, जाड क्वालिटी मध्ये आपल्याला बघा वगैरे नाही लवकर.
हे सागाची लाकडाचे.
अच्छा, हे सागाचं आहे का?
हा.
जांभूळ.
अच्छा, जांभूळ म्हणजे गुलाबजाम सारखं असतं ना?
गुलाबजाम.
हा, हे बघा, आपल्याला हे भाकरी पात्र एकदम मोठ्या साईज मध्ये बघायला मिळतात. हे बघा, इथे ना हा प्लास्टिकचा आहे.
ही चूल आहे. ते आपल्याला पाणी वगैरे तापवायला समजा आपण
अच्छा. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आहे ना सगळ्या क्वालिटी
दाबायचे साधा चकली फिरवा.
बघायला मिळतात. मावशी, कशा आहे ज्या? तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना ठाणे जिल्ह्यातली सर्वात मोठी जत्रा, ती म्हणजे म्हसा जत्रा. ती म्हसा जत्रा आज आपण कव्हर करणार आहेत. आणि या जत्रेमध्ये आहेत ना आपल्याला शेती रिलेटेड, त्यानंतर लहान मुलांची खेळणी, बैल बाजार, त्यानंतर खामलिंगेश्वराचं दर्शन, हे संपूर्ण आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. आणि ही जी म्हसा जत्रा आहे ना, ही 3 जानेवारीला सुरुवात झालेली आहे. 3 जानेवारी 2026 रोजी ही जत्रा सुरू झालेली आहे आणि पुढील 10 दिवसासाठी आहे ना ही जत्रा इथे भरवण्यात येते म्हसा गावामध्ये. 13 ते 14 तारखेपर्यंत ही जत्रा इथे भरवण्यात येणार आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. आणि गाईज, या जत्रेला येणार असाल ना तुम्ही तर कल्याण स्टेशनवरनं आहेत ना जीप किंवा बस आहेत, त्या आपल्याला या म्हसा गावापर्यंत येऊन सोडतात आणि म्हसा गावात आल्याच्या नंतर ही जत्रा संपूर्ण आपल्याला इकडे बघायला मिळते. आणि काही या जत्रेला येताना आहे ना 2-3 गोष्टींची काळजी घ्या. एकतर मास्क घेऊन या, कारण की ही पूर्ण शेतामध्ये किंवा स्पेसमध्ये ही जत्रा भरवली जाते, त्यामुळे धुळीचं खूप प्रमाण आहे. त्याचसोबत आहे ना आपल्या मौल्यवान वस्तू म्हणजे ज्वेलरी किंवा पॉकेट, मोबाईल वगैरे पण जपून वापरा, कारण की इकडे चोरांची संख्या पण खूप आहे. आणि काही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. हे बघा, या बाजूला आहे ना इकडे हा मुरबाड रोड आहे, मुरबाड म्हसा रोड. इकडनं आल्याच्या नंतर ना आता सगळी दुकानं चालू होत आहेत, पहिलाच दिवस आहे म्हणून. इकडे बघा ही एंट्री आहे, गाड्या बंद असतात आणि चारी साईडला इकडे हे असे स्टॉल लागलेले आहेत. हे बघा, 100 रुपयाला 2 दुपट्टे आहेत. लहान मुलांची भरपूर सारी खेळणी आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, हे बघा, लहान मुलं शॉपिंग पण करतायत. अशी सगळी खेळणी ही बघा, ही 100 रुपयाला आहेत. हे बघा, इकडे आहेत ना हे असे भांडी घेऊन बसलेले आहेत सगळेजण. आणि हे बघा, हे आहेत ना खलबत्ता आहे. दादा, हे कितीला आहे? 1200 रुपयाची किंमत आहे. बघा, लोखंडाचा एकदम जाड क्वालिटीमध्ये. हे बघा, इकडे आहे ना हा असा घोंगड्यांचा स्टॉल आहे. सगळ्या क्वालिटीच्या घोंगड्या आपल्याला इकडे बघायला मिळतात. हे बघा दादा, आपल्याकडे किती रुपयापासून सुरुवात आहे घोंगड्यांची?
1000 रुपयापासून तर पर 250-200 पत्र घोंगडे, 100 रुपये पत्र घोंगडे.
अच्छा, 100 रुपयापासून आहे ते बघा, 100 रुपयापासून 1000 1200 अशी यांची रेंज बघायला मिळते. लोकराचं आहे. अच्छा, लोकराचं आहे. ही घोंगडी आहे ना? ही किती साईज असते मोठी?
डबलची घोंगडी असते,
अच्छा, हे बघा डबलची घोंगडी आहे, एवढी मोठी साईज.
गरमायला चांगली असते.
हा, एकदम गरम असते, ऊब देणारी आणि एकदम मोठी साईज.
हा, 500 रुपयापर्यंत आम्ही विकून टाकतोय.
500 पर्यंत.
500 रुपयापर्यंत एवढी मोठी घोंगडी आम्ही देऊन टाकतो.
हे बघा, एवढी मोठी घोंगडी 500 रुपयापर्यंत आहे.
500 रुपयात आम्ही देऊन टाकतो.
आणि हे दादा याच्यामध्ये कलर असतात की काय असतं वेगवेगळं?
कलर वेगवेगळे आहेत ना त्याच्यामध्ये, खाकी कलर आहेत, चट्टापट्ट्याच्या घोंगड्या आहेत,
हा, हे बघा खाकी कलर आहे, अशा वेगवेगळ्या कलरच्या
प्लेन घोंगड्या आहेत, हर एक प्रकारच्या घोंगड्या आहेत.
सगळ्या प्रकारच्या घोंगड्या दादांकडे अवेलेबल आहेत. आणि एकदम मोठ्यात मोठी साईज पण आहे आणि छोट्यातली छोटी साईज पण. हे बघा.
हे आम्ही 100-100 रुपयाला देतोय.
अच्छा, हे 100 रुपयाला आहे ना, म्हणजे हे बसण्यासाठी वगैरे, हा देवाची पूजा करण्यासाठी आहे बघा.
हे देवाचं पूजा करणार हे तळी तळी उचलण्यासाठी असते खंडोबाचे, याला आसन मानलं जातं.
हा, तळी उचलण्यासाठी खूप मस्त आहे बघा. हा, आणि एकदम ऊब देणारे. याचे काय काय काका फायदे काय काय असतात घोंगडीचे?
त्याच्यामध्ये घोंगडीपासून फायदा असे असतात की रोगराईपासून चांगलं असतं.
हा
घोंगडीचं म्हणजे घोंगडीचा प्रकार असा असतो की ती जर अंगावर घेतली रोगराई सुद्धा बरे होत शकतात बारीक मुलांची.
हा ना, म्हणजे याच्याने अंग वगैरे पण दुखत नाही,
हा, नाही दुखत नाही, शरीराला चांगला असतो,
शरीरासाठी खूप उपयोगी असतं आणि खूप फायदे असतात त्या घोंगडीचे.
उपयोग असतो. कारण का बाळूमामाची घोंगडी मानली काय म्हणतात, जावळाची घोंगडी अशी असते की त्याच्यामध्ये ऊब देणारी असते, कुठल्या रोगावर याच्यावर ते रोग कुठले पण रोग त्याच्यापासून बरे होतात.
हा, अच्छा,
म्हणजे 36 रोगावर चालते ती घोंगडी.
हे बघा असे आहेत ना भरपूर सारे आहेत ना आपल्याला घोंगडीचे स्टॉल बघायला मिळतात. काका ही कुठली आहे? ही कसली घोंगडी आहे?
ही घोंगडी आहे मेंढराची कसऱ्या.
अच्छा, हे बघा, आणि कसऱ्या मेंढराची.
हा, ही कसऱ्या मेंढराची लोकर आहे. हा,
हे बघा, अशा वेगवेगळ्या आहेत ना लोकराच्या आहेत.
ही सुद्धा कसरी आहे, ही कसरी आहे, ही काळी आहे, ही शाल आहे, ही कचरा आहे, पांढऱ्याची आहे.
हा हा, हे बघा अशा भरपूर प्रकारच्या. आणि ही कसऱ्याची ही कितीला आहे?
ही 1600 रुपयाला मोठी साईज आहे, डबल डबल.
हा, 1600 रुपये. मोठी साईज आहे ना एकदम, डबलची साईज आहे. या दादांकडे इकडे घोंगडी मिळते ही.
आजार नाहीशी करण्याकरता ही घोंगडी घेऊन जाईला जान घोंगडी म्हणतात.
अच्छा, प्रत्येक घोंगडीचे फायदे वेगवेगळे आहेत.
हा, हे वेगळे वेगळे हे वापरायचे, कधी वापरा, हे वापरायचे आहे, कधीही वापरा, हे वापरायचे आहे.
हा, हे बघा. हा, अशा सगळ्या रोज वापरण्यासाठी पण आहेत ना मस्त आणि थंडीसाठी उबदार या घोंगड्या असतात.
हा.
हे बघा इकडे आहे ना आपल्याला हे बैलांच्या स्टॉल बघायला मिळतोय. बघा सगळ्या बैलांच्या जोड्या आहेत इकडे आणि एकदम मस्त मस्त आहेत, पूर्ण त्यांना सजवलेलं आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये पण इकडे अवेलेबल आहेत. अच्छा, हे बघा 200 रुपयाला ही जोडी आहे, छोट्या साईजमध्ये वेगवेगळे कलर आहेत. किती सुंदर आहे आणि एकदम मस्त त्याला पेंटिंग केलेलं आहे, पूर्ण सजवलेलं आहे बैलाला. आणि ही साईज कितीला दादा?
ही
650 रुपयाला जोडी ना? हां, हे बघा 650 रुपयाला जोडी. आणि त्याच्यामध्ये पण आहेत ना, हा ब्लॅक कलर आहे, पिंक, असे वेगवेगळे कलर पण इकडे बघायला मिळतात. त्यानंतर पुढे आल्यानंतर आहे ना, हे बघा हा इकडे आपल्याला हा सर्कल बघायला मिळतो. या चौकात आहे ना, हे बघा इकडे मस्त लिहिलेलं आहे I love Mhasa, Mhasa गाव, म्हसा ग्रामपंचायत आपलं स्वागत करतंय. आणि हा जो रोड आहे ना इकडे आतमध्ये जातोय, बघा हॉटेल गुरुप्रसाद आहे. गुरुप्रसाद पासून तुम्ही आतमध्ये जाल ना तर तिकडे आपल्याला मोठी जत्रा बघायला मिळते. त्यानंतर आहे ना, हे बघा इकडे लाकडाचे आहेत ना पोळपाट लाटणं आहे, विळी आहे, हे असे पाट वगैरे आहेत लहान मुलांना खेळण्यासाठी आहे ना, हे पोलपाट लाटणं आहे बघा. आणि पाटामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे, चौरंग आहे, पाट आहेत. आणि हे असे ताई हे पोलपाट कसं आहे?
नाही, हे कुछ कसं घेईन तसं दादा. आता हे छोटी ही घेणार ना, हे 350 रुपयाला.
हां, 350.
हे लाटणे पोळपाट घेतलं ना असं, हे 500ला जोडी जोडी.
अच्छा अच्छा, 500ला जोडी पोळपाट लाटण्याची.
हे चांगले आहे. हा, असे लाटणे हे मोठे 550ला जोडी.
अच्छा, 550 रुपये.
अखंड बघ, असे अखंड असतात.
अखंड आहेत ना, हा, म्हणजे तुटणार वगैरे नाही लवकर.
हा, असे डायरेक्ट तुटणार नाही. हे बघ, हे सागाची लाकडाचे, हे बघ.
अच्छा, हे सागाचं आहे का?
हा, हे बघा, अखंड आहे.
हे कितीला आहे सागाचं?
कोणचा? हे दोन्ही मिळून 600 रुपयाला. सगळ्यात मोठी साईज 13 इंची, 13 इंच.
अच्छा, 13 इंची सगळ्यात मोठी साईज, 12 इंची.
हे 12 इंची.
आणि विळी काकी?
जुडी 250 रुपयाला समोरची बघा. स्टेट 250 परत ना.
अच्छा, 250 पासून सुरुवात आहे ना?
सुरुवात आहे त्याची. छोटी 150ला आहे, 250ला आहे, इकडे 300 आहे, हे 450.
हां, 150 250 रुपये अशी. अच्छा, 300 450 अशी यांची रेंज बघायला मिळते. आणि याच्यामध्ये पार्टमध्ये कितीपासून आहेत?
पाटमध्ये समोर आहे ना ती आम्हाला 400 रुपयाला जोडी, 400ला जोडी.
हां, 400 रुपयाला जोडी. हां, आणि चौरंग हा मोठावाला?
ही मोठी साईज येते. हा आला, हा 350.
हां, 350 रुपयाला आहे बघा.
हा बघा 500.
500 रुपयाला. मस्त आहे बघा, अशी मस्त एकदम कमी किमतीमध्ये भेटत आहे या काकींकडे. नक्की या स्टॉलला येऊन व्हिजिट करा. आहे बघा, खूप मस्त पूर्ण लाकडाचं. आणि त्यानंतर हे पण आहे लोखंडी पण तवे वगैरे पण यांच्याकडे अवेलेबल आहे. बघा, आप्पे पात्र आहे, त्यानंतर असे तवे वगैरे आहेत. त्यानंतर आहे ना आता आपण या स्टॉलवरती आलो. इकडे आहेत ना आपल्याला ब्लँकेट्समध्ये एक भरपूर सारी व्हरायटी बघायला मिळते. दादांचा इकडे स्टॉल लागलेला आहे. दादा, काय काय आपल्याकडे व्हरायटी यावर्षी?
हे डबल बेड आहे, 6 बाय 7.
अच्छा, डबल बेडचं 6 बाय 7चं आहे का?
हां हां हां, 350ला.
अच्छा, हे बघा फक्त 350 रुपयाला आहे 6 बाय 6चं.
हां,
आणि अजून दुसरी साईज?
हे कम्फर्ट
अच्छा, कम्फर्टर,
350, डबल बेड.
हे पण 350 रुपये.
हां, डबल बेड.
हे बघा, डबल बेडची आहे, 350 रुपये.
हे 7 बाय 7 आहे.
7 बाय 7चं हे कितीला आहे? 650.
2.5 किलोचं आहे.
अच्छा, 2.5 किलोचा आहे, 650 रुपयाला.
ही 500 रुपये.
अजून? अच्छा, हे बघा 500 रुपयाला. आणि सगळ्यामध्ये वेगवेगळे कलर डिझाईन आहेत ना?
हे 2 किलो वेगवेगळे आहे. हां,
अच्छा, 3000 रुपयापर्यंत यांचे ब्लँकेट अवेलेबल आहे.
1.5 किलो, 1 किलो असं काही असं आहे वजनमध्ये.
एक दाखव ना मला कुठलं तरी साईज ओपन करून. हे बघा, एकदम मोठी साईज आहे आणि एकदम हेवी क्वालिटी, जाड क्वालिटीमध्ये आपल्याला बघायला मिळते. हे बघा, खूप मस्त आहे बघा, एकदम मोठी साईज आहे आणि एकदम जाड आहे ना आता.
हां, जाड आहे.
खूप मस्त, एकदम जाड आणि खूप चांगली व्हरायटी या शॉपमध्ये बघायला मिळते. इकडे आहेत ना चादर आणि सतरंजा वगैरे पण आहे. दादा, चादर कितीला आहे या? कितीला आहे?
500ला दोन.
500ला दोन. हे बघा, सोलापुरी चादर 500 रुपयाला दोन, एकदम मोठी साईज आहे बघा, एकदम जाड आहे ना.
जाळवाले आहे. हा, हात लावा.
हे बघा, जाड क्वालिटी, 500 रुपयाला दोन आहेत आणि वेगवेगळे कलर पण आहेत. हे बघा, वेगळे वेगळे कलर आहेत.
हा, कलर बी भेटेल.
आणि सतरंजी दादा?
हा, सतरंजी बी मोठी बी आहे, लहान पण आहे, दोन्ही आहे.
अच्छा, लहान मोठी दोन्ही साईज अवेलेबल आहे.
हा,
याची किती रुपये?
हे 700ला जोडी आहे.
जोडी जोडी मोठी आहे, 6 बाय 10ची साईज.
700ला जोडी. हा, मोठी साईज 6 बाय 10ची.
साईज. हा, हे 4 बाय 6ची आहे.
हा, हे बघा असे. हा, ही 4 बाय 6ची आहे ना, छोट्या साईजमध्ये.
हा, 400ला जोडी.
ही कितीला आणि? 400 रुपयाला जोडी. म्हणजे सगळा जोडीचा भाव आहे इकडे. आणि हे आपण चादरी बघा तुम्ही, एकदम जाड क्वालिटीच्या चांगल्या सोलापुरी चादरी.
हा, हे बी गालीचा बी लहान बी आहे, मोठा पण आहे.
हा गालीचे आहे का?
हा,
हा, हे बघा गालीचे आहेत, मोठी साईज आहे आणि ही लहान साईज आहे. ब्लँकेट कसे आहेत आणि दादा,
हे पण आहे.
हे ब्लँकेट कसे आहेत?
हे का, हे 450ला आहे, 900ला जोडी.
हा, 450 रुपयाला आहे बघा ब्लँकेट, 900 रुपयाला जोडी. आणि ही मोठी साईज आहे का?
हा, मोठी साईज बी, भारीवाले बी आहे. त्याच्यात तुम्हाला जेवढे किमतीचे पाहिजे तेवढी साईज आहे आपल्याकडे.
अच्छा अच्छा, मग हे बघा मागे तुम्ही स्टॉक बघाल ना, भरपूर स्टॉक आहे, पूर्ण भरलेला आहे आणि जी हवी ती साईज तुम्हाला या दादांच्या स्टॉलवरती मिळून जाईल. हे बघा, जसं तुम्ही एंडपर्यंत जाल ना, तिथे एंडपर्यंत आपल्याला ही जत्रा भरलेली बघायला मिळते. आणि आज पहिलाच दिवस आहे तरी तुम्ही आतमध्ये इथे गर्दी बघू शकता, किती गर्दी झालेली आहे. हा बघा, हा रस्ता आहे ना इकडे मंदिराकडे जातो, खामलिंगेश्वराचं आहे ना आतमध्ये मंदिर आहे, त्याचीच इकडे जत्रा भरवण्यात येते. आणि साईडला आहेत ना, दोन्ही साईडला आपल्याला असे स्टॉल बघायला मिळतात. हे बघा इकडे हा गेट आहे, श्री क्षेत्र खामलिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट म्हसा म्हसोबाची यात्रा. आतमध्ये मंदिर आहे आणि इकडे सगळे आपल्याला हे खाण्याचे स्टॉल आहेत. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना, इकडे आपल्याला स्टॉल बघायला मिळतात हे खाण्याचे. हे बघा एकदम गरम गरम. दादा हे काय आहे?
हे आतोली आहे, हे जांभूल, हे मुरुड खाजा,
हातोळी. हा, जांभूळ, मुरुड खाजा आणि खाजा खजुरी.
वो खाजा, इसे खजुरी.
हे बघा असे सगळे आहेत ना इकडचे फेमस आपल्याला फूड प्रोडक्ट आयटम बघायला मिळत आहेत हे. आणि हे कसे आहेत?
70 रुपये पाव.
70 रुपये कुठलेही.
हा, कुठले?
हा, हे बघा 70 रुपये पाव किलो. याच्यातलं कोणतं पण घ्याल 280 रुपये किलो.
280 रुपये किलो.
या दादांचा स्टॉल आहे. सगळे आहेत ना इकडे आपल्याला हे फूड स्टॉल बघायला मिळतात. आणि हे सगळे आहेत ना इकडचे फेमस आयटम आहेत. हे हातोळी वगैरे तुम्ही बघाल ना इकडचे हे सगळे फेमस प्रोडक्ट आहेत आणि एकदम मस्त रेटमध्ये आहेत आणि एकदम टेस्ट आहे. बघा इकडे गरम गरम बनवतात पण आहेत. हे बघा काय बनवतात का काय?
जांभूळ,
अच्छा, जांभूळ म्हणजे गुलाबजाम सारखं असतं ना?
गुलाबजाम.
हा, हे बघा गुलाबजाम सारखं आहे.
ते म्हसा यात्रेचं स्पेशल जांभूल आहे ते.
म्हसा यात्राचं स्पेशल.
स्पेशल जांभूल हा फक्त यात्रेचं मिळतं.
हा, खूप मस्त आहे बघा. इकडे आपल्याला इकडे रेडीमध्ये पण बघायला मिळत आहेत. तर आतमध्ये आल्यानंतर आहे ना, बघा इकडे हेच ना आपल्याला खामलिंगेश्वराचं मंदिर आहे. हे बघा इकडे आपल्याला आहे ना खामलिंगेश्वराचं मंदिर आहे. इकडे तुम्ही दर्शन घेऊन बघा mhasa yatra आणि त्याच्यानंतर ह्या बाजूला आहे ना इकडे हे आपल्याला मंदिर बघायला मिळत आहे. आणि आज पहिलाच दिवस असल्यामुळे जास्ती गर्दी नाही आहे, थोडी थोडीशीच गर्दी आहे. हे बघा इकडे वरतून अशी लाईन येते फिरून मंदिरामध्ये. हे बघा इकडे आहे ना हे खामलिंगेश्वराच्या मंदिराची ही एंट्री आहे. तुम्ही बघाल ना इकडे तर हे बघा खूप मस्त कळस आहे आणि पूर्ण सुंदर त्याला पेंटिंग केलेलं आपल्याला बघायला मिळतंय. पुढे आल्यानंतर आहे ना हे बघा ह्या बाजूला आहे ना इथे एक फनफेअर आहे, आकाश पाळणा आहे. त्यानंतर ह्या बाजूला इकडे एक आहे, तो एक आहे तिकडे, म्हणजे असे जवळजवळ इकडे 6 ते 7 आकाश पाळणे आहेत. एवढी मोठी आहे ना इकडे आपल्याला हे फनफेअर एक एक बघायला मिळतात. हे बघा आतमध्ये आहे ना पूर्ण हा फनफेअर आहे, किती मोठा आहे बघा. आणि एवढी गर्दी असते ना की इकडे आपल्याला आहेत ना जवळजवळ 3, 4, 5, 6 ते 7 आकाश पाळणे या फनफेअरमध्ये जत्रेमध्ये बघायला मिळत आहेत. हे बघा हा आहे ना इकडे हा प्लेटचा वगैरे स्टॉल आहे, प्लास्टिकची भांडी आहेत सगळी. दादा हे कसे आहेत प्लेट आपल्याकडे?
हे 150ला सहा आहे, 180ला सहा, वेगळे वेगळे क्वालिटी आहे.
अच्छा, 150 रुपयाला 6, 180 रुपयाला 6 आहे बघा.
सहा, 180ला सहा.
आणि मोठीवाली साईज?
ही 350ला सहा आहे.
हा हे बघा 350 रुपयाला 6 असे भरपूर.
आणि 100ला तीन आहे, बाऊल आहे.
हा 100 रुपयाला 3 बाऊल,
तीन बाऊल आहे. हे 100ला सहा बाऊल आहे मोठे.
100 रुपयाला हे 6 बाऊल आहेत. हे बघा एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत, 100ला 12 पीस आहेत.
हे 100ला 12 आहे लहान.
आणि किती रुपयापर्यंत आहेत दादा आपल्याकडे?
आणि 20 ते 50 100 तक.
अच्छा, 20 रुपयापासून 50-100 रुपयापर्यंत आहेत ना इकडे आपल्याला हे प्लेट्स बघायला मिळतात. हे बघा इकडे ना लहान मुलांच्या खेळण्यांचा स्टॉल आहे आणि इकडे ना तुम्ही कोणतीही खेळणी घ्या फक्त 100 रुपयाला आहेत. हे बघा इथे ही लावलेली आहेत ना, ह्याच्यातलं कोणतंही तुम्ही घ्याल. हे बघा कॅरम आहे, गन आहे, चेस बोर्ड आहे, हे बघा सगळं 100 रुपयाला आहे. इकडचं काहीही घ्या. आणि भरपूर सारी व्हरायटी आहे. ते बघा गाड्यांमध्ये पण खूप व्हरायटी आहे, 100 रुपयाला फक्त. असे फिक्स रेटवाले आहेत ना इथे भरपूर स्टॉल आहेत. हे बघा या स्टॉलवरती काहीही घ्या फक्त 60 रुपयाला आहे. हे बघा या पर्स वगैरे लावलेले आहेत ना फक्त 60 रुपये. बँगल्स आहेत, इयरिंग्स आहेत, 60 रुपयाला. हा जो रोड आहे ना इकडे आहे ना पुढे जाऊन ना आपल्याला बैल बाजार आहे. आणि ह्या सेक्शनमध्ये ना बघा इकडे तुम्ही बघाल ना आतमध्ये तर संपूर्ण आहे ना इथे शेती रिलेटेड आहेत ना आपल्याला सगळ्या वस्तू बघायला मिळतात. हे बघा कोयते कुऱ्हाडपासून आहेत ना टोपल्या, इकडचं खास आकर्षण असतं, टोपल्या घ्यायला इथे येतात. आणि आहे ना हे बघा हे उखळ आहेत. दादा कितीला आहे ते?
हे 3000ला आहेत.
3000 रुपयाला.
हा.
हा, हे बघा 3000 रुपयाला उखळ आहेत. एक कलर केलेलं पण आहे. हा, कुठल्या लाकडाचं आहे?
उमराच्या झाडाचे.
उंबराच्या झाडाचं आहेत ना. आणि हे पण आहे ना त्याच्याबरोबर मुसळ पण देणार एक त्यासोबत.
त्याच्यासोबत एक मुसल आहे.
3000 रुपयांची प्राइस आहे. हे बघा इकडे आहेत ना आपल्याला हे सूप पण बघायला मिळतात. काका कितीला आहे ते सूप?
ये बघा ना,
हा कितीला आहे?
हे 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला.
देतो कमी करून.
कमी करून द्याल ना. आणि मोठेवाले
या 220ला आहे.
220. आणि ही वाली साईज
ती 300 रुपयाचं आहे.
300 रुपये. असे वेगवेगळी क्वालिटी आहेत सूपांमध्ये त्या काकांकडे इकडे मिळतात.
हा.
हे बघा इकडे आहेत ना हे सगळे असे शेती रिलेटेड आहेत ना आपल्याला सामान इकडे मिळतं. टोपल्यांपासून ते पाट चौरंग, त्यानंतर असं पायली वगैरे आहेत, सगळं साहित्य ना इकडे मिळणार आहे. बघा हे एक पायली इथे मोजून देतात. लहान मुलांचे बॅट पण आहेत इकडे. बघा इथे स्वतः बनवतात हे आणि त्याच्यामध्ये ना वेगवेगळी व्हरायटी. आणि हे छोटंसं तुम्ही स्टूल बघू शकताय बघा, या ताई जे बनवतायत हे असे इथे बनवून ते लोक विकतात. हे बघा हे कितीला आहे दादा? 150 रुपयाला. कुठलं पण त्यामधलं कोणतं पण का साईज आहेत त्याच्यात?
साईज.
हां 150 पासून. आणि मोठी साईज कितीला आहे? हे बघा हे 250ला आहे आणि ही छोटी साईज 150 रुपयाला. इकडे आहेत ना आपल्याला अशा कलरफुल टोपल्या बघायला मिळतात. हे बघा वेगवेगळ्या साईज आहेत, वेगवेगळी व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. दादा कितीपासून आहेत आपल्याकडे टोपल्या?
हे आपल्याकडे 150 रुपयापासून आहेत तर 350 पर्यंत आहेत.
अच्छा, हां 350ला.
हे मोठी आहे ती 350ला आहे आणि ही दिली 350 रुपये जोडी, ही दिली 250 रुपये जोडी, ही दिली 200 रुपये जोडी आणि ही दिली 350 रुपये जोडी बाकी.
अच्छा, हां अच्छा. हे बघा असे सगळे रेट आहेत. आणि हे तुम्ही स्वतः बनवतात ना दादा?
आणि हे हा स्वतः बनवतो, स्वतः बनवतो.
हां, हे बास्केट कितीला आहेत? आणि
ते बास्केट दिलं 200 रुपयाला एक, 150 200 जाते.
हां बघा 200 रुपये 150 रुपये अशी यांची व्हरायटी. आणि आतमध्ये तुम्ही स्टॉक पण बघाल ना भरपूर आहे.
हा भरपूर आहे स्टॉक.
आणि हे कसलं आहे? प्लास्टिक पासून आहे का ही?
हे प्लास्टिक आहे, प्लास्टिक. आणि हे बांबूच आहे, बाकी सर्व बांबूच आहे.
अच्छा, हा बांबूच आहे आणि फक्त वरती डिझाईन अशी प्लास्टिकची केलेली आहे.
वरती डिझाईन आहे, प्लास्टिकची आहे.
हा खूप मस्त आहे बघा. आणि पूर्ण तुम्हाला लाकडाची पाहिजे ना तर पूर्ण पण लाकडाची इकडे आपल्याकडे यांच्याकडे अवेलेबल आहेत.
250 250 जोडी.
वेगवेगळे कलर आहेत. असे आहेत ना बांबूपासून वेगवेगळे प्रोडक्ट आपल्याला इकडे बघायला मिळतंय. बघा हा घर किती सुंदर बनवलेलं आहे हे दादानी. दादा हे कितीला आहे? अच्छा 1500 रुपये. बघा कमी पण करतील, पण 1500 रुपयाला किती सुंदर त्यांनी बनवलंय. तुम्हीच बनवलंय ना दादा हे? हे बघा या दादांनी बनवलेलं आहे, खूप सुंदर बनवलंय. पूर्णपणे ना बांबूचा वापर केलेला आहे त्यामध्ये आणि एकदम सुंदर त्यांनी असं हे बनवलेलं आहे. त्याचसोबत इथे टोपल्या पण आहेत. टोपल्या कशा आहेत आणि दादा या?
टोपला 200 रुपये.
200 350 अशी रेंज आहे. हे बघा 200 रुपये 350 रुपये अशी रेंज यांची बघायला मिळते. हे बघा हा पूर्ण बाजार आहे ना आपल्याला इकडे टोपल्या, त्यानंतर सूप, अशा या काठ्या वगैरे सगळं लाकडाचं साहित्य आहे ना इकडे आपल्याला बघायला मिळतंय. बघा अशा छोट्या छोट्या झोपड्यांमध्ये त्यांनी त्यांचं सामान ठेवलेलं आहे. आणि हे बघा इकडे पण भरपूर व्हरायटी आहे टोपल्यांमध्ये, पूर्ण लाकडाच्या पण आहेत आणि या अशा नवीन आलेल्या या प्लास्टिकमध्ये त्यांनी डिझाईन बनवलेल्या आहेत. हे बघा 350 रुपये 400 रुपये. इकडे तुम्हाला आहे ना फक्त बार्गेनिंग करता आली पाहिजे. तुम्ही रेट इकडे हे खूप सांगतात, पण आपण बार्गेनिंग करून खूप कमी करून यांच्याकडनं साहित्य घेऊ शकतो. हे बघा इथे आहेत ना हे बांबूपासून आहे ना असे सूप बनवतात. दादा किती टाइम लागतो एक बनवायला रे?
एक बनवायला 10 मिनिट.
10 मिनटं. 10 मिनिटामध्ये एक सूप बनवून रेडी होतं यांचं. हे बघा इथे पूर्ण साहित्य ठेवलेलं आहे. 10 ते 15 मिनिटात एक सूप रेडी होतं. आणि हे कितीला आहेत दादा आपल्याकडे?
हे 450.
450 रुपये. कुठलं पण का वेगवेगळी किंमत आहे?
हा 4.5, हा 350, हा 450.
अच्छा बघा हा 450 रुपयाला आहे आणि हा 350 रुपयाला आहे. बघा हे बघा इकडे आहेत ना आपल्याला हे भाकरी पात्र एकदम मोठ्या साईजमध्ये बघायला मिळतात. हे बघा खूप मोठं आहेत, शिसम लाकडाचे आहेत. हे बघा पोलपाट आहेत आणि हे पण आहे. खूप इथे साहित्य आहे बघा, पूर्ण लाकडाचं आपल्याला बघायला मिळतंय. दादा कितीपासून आहेत आपल्याकडे पोलपाट?
400, 350.
अच्छा हे बघा 300-400 रुपये अशी यांची व्हरायटी आहे, रेंज बघायला मिळते. आणि हे मोठावाला दादा?
ते 1500 रुपयाला आहे.
हां हे बघा 1500 रुपयाला आहे. याला काय बोलतात?
काटवट.
काटवट. हां हे बघा काटवट बोलतात याला. याच्यामध्ये तुम्ही भाकरी वगैरे बनवू शकता, पीठ मळू शकता, अशी ही वेगवेगळी याच्यामध्ये साईज बघायला मिळते. हे बघा चौरंगामध्ये पण आहेत ना पाट, आणि चौरंगामध्ये पण भरपूर इकडे आपल्याला व्हरायटी बघायला मिळते. हे बघा ताई हे कसे चौरंग आहेत? 300 रुपये. हे बघा 300 रुपयाला आहे. एकच साईज आहे ना ही? हां हे बघा 300 रुपयाला 16 बाय 16चा चौरंग आहे. आणि हे पाट ताई 150 रुपयाला पाट आहेत. ती पण मोठ्या साईजचे आहेत आणि एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये 150 रुपयाला आपल्याला हे पाट बघायला मिळतात. हे बघा इथे ना हा प्लास्टिकचा याचा स्टॉल आहे. हे बघा किती एकदम हेवी क्वालिटीमध्ये प्लास्टिक आहे. हे आपल्याला इथे हे टब बघायला मिळत आहे. कितने का हो?
ये 350 का दोन.
350 रुपयाला दोन आहेत, एकदम हेवी क्वालिटीमध्ये हे प्लास्टिकचे आपल्याला हे टब बघायला मिळतात. और ये किती रुपयापासून सुरुवात आहे?
350 पर्यंत.
350 पासून. हे बघा 350 रुपयापासनं सुरुवात आहे, 50 रुपयापासून आहेत ना.
50 रुपये.
हे बघा सगळे प्लास्टिकचे साहित्य इकडे अवेलेबल आहे यांच्याकडे. हे बघा एकदम हेवी क्वालिटीमध्ये, एकदम हेवी क्वालिटी. हे कितीला आहे आणि सूप?
हे 220 ला दादा.
हे बघा 220 रुपयाला प्लास्टिकचे सूप पण आहेत.
आणि हा मोठा टब दादा 250 रुपयाला आहे. त्यानंतर आहे ना इकडे दादांचा स्टॉल आहे आणि दादाच्या स्टॉलवरती आहे ना सगळे शेती रिलेटेड आहेत ना साहित्य आपल्याला बघायला मिळतं. दादा काय काय तुझ्याकडे?
हे आपल्याला कुदळी पावडं, शेतकरी अवजार, हे आपल्याला भेटेल फक्त इकडे होलसेल 100 रुपयाला.
अच्छा, 100 रुपयाला.
आणि हा पंजा हा जातो दुकानात 200 रुपयाला, आपल्याकडे फक्त आणि फक्त हा 150 रुपयाला होलसेल रेटमध्ये भेटेल.
हा, 150 रुपयाला.
आणि जर आपल्याला जर काम करायला जर नसं लागेल तर आपल्याकडे एकदम होलसेल कमी किमतीत हा हलका पंजा 100 रुपये होलसेल रेटला.
हा, हलक्या क्वालिटीमध्ये. अच्छा
ही जाती 120 रुपयाला, आपण विकतो फक्त 100 रुपयाला होलसेल रेट. हा, बाकी छोटे छोटे साईजचे जरी लागले तुम्हाला गार्डन वगैरे काम करण्याकरता ते पण आहे आपल्याकडं.
अच्छा, हे बघा होलसेल रेट 100 रुपयाला. हा,
पावडं जरी घेतलं आपल्याकडे दोन प्रकारचे, एक हे 100 रुपयाला, हे 150 रुपयाला, हे अगदी होलसेल किमतीत मिळेल आपल्याकडं.
अच्छा, असे दोन प्रकारचे आहेत.
कोयते आपल्याकडं पाट्याचेच मिळतील, 350 पासून स्टार्टिंग आहे.
हा,
आणि जर लोखंडी घेशाल तर 200ला पण मिळतो.
अच्छा अच्छा, खूप मस्त. म्हणजे हे चांगल्या क्वालिटीचे आपल्याकडे एकदम कमी किमतीत भेटतात,
हो, चांगले क्वालिटी आणि किंमत पण कमी, म्हणजे जास्त आपण त्याच्यात मार्जिन करत नाही, जेवढं आपल्याला लागेल तेवढंच करतो.
ठेवत नाही.
ही चूल आहे, हे आपल्याला पाणी वगैरे तापवायला, समजा आपण घरात तर गॅस वापरतो, हे कसं बाहेर लावलं का याच्यावर आपण मटण शिजवा, पाणी तापवा, काही पण करू शकतो.
अच्छा, हा, अच्छा, हा,
ही जाती फक्त आपल्याला 250 रुपयाला होलसेल.
अच्छा, 250 रुपये. आणि मोठ्यामध्ये साईज पण आहेत ना?
आणि मोठी मोठी जर घेतली तर 1200ला पण आहे, हेवी जरा.
हा, 1200 रुपयाला आहे बघा अशी साईज.
हो, आणि 650 वाली पण आहे आपल्याकडं ही.
हा, ही 650. म्हणजे घरात आपला कचरा वगैरे होणार नाही, खालती टाईल्स बिल्स खराब नाही होणार.
हो हो, एकदम एकदम स्टाईल्स नाही, काहीच नाही. तुम्हाला काही पण 100 माणसाचा स्वयंपाक जरी केला याच्यावर तरी पण करू शकता आपण घरापाशी, किंवा बाहेर फिरायला गेलो तरी पण करू शकता. तुम्हाला जर याच्यातलं काही पण होलसेल रेटमध्ये लागत असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर घेऊन टाका, 7249429399.
आता आहे ना आपण बैल बाजाराच्या इकडे आलोय आणि इकडे आहेत ना सगळी आपल्याला हे बघा बैलांचं साहित्य मिळतं आहे बघा सगळं, अशा घंट्या वगैरे आहेत, हे बघा घुंगरू वगैरे सगळं, म्हणजे बैलां रिलेटेड आहे ना काय काय लागतं ना ते संपूर्ण साहित्य आहे ना आपल्याला इकडे मिळणार आहे. आणि त्याचीच इकडे ही संपूर्ण शॉप आहेत. हे बघा हे सगळे शॉप आहेत ना आपल्याला हेच बघायला मिळतात. आणि त्याच्याच पुढे आहे ना म्हणजे हा पूर्ण हे जे शेत दिसतंय ना इकडे हा पूर्ण बैल बाजार असतो. हे बघा इथे सगळे बैल आहेत ना विकण्यासाठी इकडे आलेले आहेत आणि भरपूर इकडे व्यवहार होतो, भरपूर मोठमोठा व्यवहार होतो. सगळ्या टाईपचे आहेत ना बैल आपल्याला इकडे बघायला मिळतात. हे बघा तो तिकडे एंड पर्यंत आहे ना हा बैल बाजार सुरू आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आहे ना सगळ्या क्वालिटीचे आहेत ना इथे बैल, म्हणजे शेतीसाठी, त्यानंतर शर्यतीसाठी असे सगळे बैल आपल्याला या बैल बाजारामध्ये बघायला मिळतात. हे बघा इथे ना जत्रेमध्ये कोल्हापुरी चप्पलचा पण इकडे आपल्याला स्टॉल बघायला मिळतोय. दादा किती रुपयाला आहेत आपल्याकडे? 600. कुठली पण? अच्छा, हे बघा कुठली पण चप्पल घ्या 600 रुपयाला आहे आणि एकदम प्युअर कोल्हापुरी आहे ना.
प्युअर कोल्हापुरी चप्पल आहे आणि सगळ्या साईज पण आहेत ना दादा आपल्याकडे? हे बघा, साईज पण आहेत आणि इथे आहेत ना सोल वगैरे पण लावून मिळतो.
चकली पाहिजे, चकलीचा साचा लावा. चणेचा पीठ, बेसनचा पीठ, हरभरेचा पीठ, तांदूळचा पीठ, रावीचा पीठ, घरेमध्ये कुठले पण सर पीठ बनवा. प्रेस करायचे, दाबायचे, साधा चकली फिरवायचे, डिझाईन चेंज होणार असं डिझाईन काटा चकली घरेमध्ये बनवा. सांडगे पाहिजे, प्रेस करायचे सांडग. मूंग दाल, उडीद दाल, घरेमध्ये कुठले पण दालेचा पीठ वडियल तयार करा, सांडगे तयार करा. साचा इकडे वापस.
कितीला आहे दादा आणि?
घरेमध्ये बनवाई खायचे 100 रुपये साहेब. 15 साचा भेटणारे, 15 डिझाईन, एकच मशीन.
100 रुपयाला आहे बघा.
याच्यामध्ये सगळे सेट भेटणार आहे sir. Fibre quality, fibre machines, बनवाई खायच्या मशीन घरेमध्ये यूज करा. प्रेस करायचे, साधा प्लेन पापडी फिरवायचे, डिझाईन चेंज होणार आहे साहेब. डिझाईनसाठी पाहिजे, डिझाईन बनवा, घरेमध्ये पापडी तयार करा.
हे बघा, इकडे मावशीच्या स्टॉलवरती आहे ना, इकडे आपल्याला या वालाच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा इकडे बॉईल केलेल्या बघायला मिळतात. मावशी कशा आहेत या? 40 रुपयाला पाव किलो. आणि वालाच्या आणि एकच भाव आहे का? हे बघा, वालाच्या शेंगा घ्या नाही तर तुरीच्या घ्या, बॉईल केलेल्या उकडलेल्या आपल्याला 40 रुपयाला पाव किलो मिळणार. त्यानंतर येत नाही इथे लहान मुलांच्या बॅट आहेत. दादा ही कितीला आहे बॅट छोटी? 180 रुपयाला आहे बघा, लहान मुलांची 180 रुपयाला. आणि ह्याच्यामध्ये या मोठ्यावाल्या 250 रुपये. हे बघा, मोठ्यांची ही 250 रुपये आणि ही 350. सगळ्यात मोठी साईज आहे ही 350 रुपयाला. हे बघा, 250 रुपयाला अशा खाट आहे ज्या पूर्ण लाकडाच्या आहेत. तर गाईज तुम्ही बघितलं, आज आपण ही म्हसा जत्रा पूर्णपणे कव्हर केली. काय काय जत्रेमध्ये ते सगळं आज बघितलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. धन्यवाद.